नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वळसंगी येथे टाळ मृदंगाच्या निनादात इच्छापूर्ती गणपतीचे करण्यात आले विसर्जन. गणपती विसर्जनाची वीस वर्षापासूनची जपली आहे या मंडळाने परंपरा. इच्छापूर्ती गणपतीचे वैशिष्ट्य की तो नवसाला पावणारा म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. दरवर्षी नवस पूर्ण झालेल्या भक्ताकडून अकरा दिवस दिला जातो महाप्रसाद. तसेच नवस बोललेल्या भक्ताकडून नवस पूर्ण झाल्यावर दरवर्षी गणपतीची मूर्ती मंडळास घेऊन दिली जाते. तसेच दोन हजार तीसपर्यंत गणेश मूर्ती भक्ताकडून दिली जाणार आहे. या मंडळात कोणीही अध्यक्ष नाही व उपाध्यक्ष नसून सर्व पदाधिकारी स्वतःला अध्यक्ष समजून तन मन धनाने कार्य करतात. अहमदपूर तालुक्यातील वळसंगी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इच्छापूर्ती गणेश मंडळाचे मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीने टाळमृदंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात अनंत चतुर्थी निमित्ताने श्रीचे विसर्जन करण्यात आले. वळसंगी येथील या गणेश मंडळाची टाळमृदंग भजन कीर्तन करत विसर्जन करण्याची मागच्या अनेक वर्षाची पासूनची परंपरा आहे. ती याही वर्षी कायम ठेवत दररोज महाप्रसाद, आरती, भक्तिमय सोहळा येथे पाहायला मिळाला आहे. या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून या गणपतीचे मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करून विसर्जन केले आहे. यासाठी बबन गंगवारे, बळी गंगवारे, गोविंद सुवर्णकार, पांडुरंग नागमे, बालाजी वळसे, लिंगराम पिचारे, शिवशंकर डावळे, संजीव येरमे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आहे. वळसंगी येथील टाळमृदंगाच्या निनादात इच्छापूर्ती गणपतीचे हे विसर्जनाचा मागच्या गेल्या वीस वर्षाचा पासूनचा उपक्रम सतत सुरू असल्याने पंचक्रोशीत ह्या मंडळ कौतुकास व अभिनंदनास पात्र ठरला आहे.